आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार्किंगचा प्रॉब्लेम येतो, ट्रॅफिक जाम होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की सामाजिक न्याय विभागामार्फत कुठेही जनजागृतीचे कार्यक्रम होत नाही ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथं. तर तेवढी फक्त सूचना करा.
निश्चित आता आज मान्य जिल्हाधिकारी नाही आहेत. मान्य महसूल मंत्र्यांनी राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांची कॉन्फरन्स पुण्याला बोलवलेली आहे, त्यामुळे ते नाही. पण पाली यात्रा असेल, पुसेगाव यात्रा असेल, औंधची यात्रा असेल, तुम्ही ज्या यात्रांचा उल्लेख केला, मोठ्या मोठ्या यात्रा ज्या भरतात आपल्या जिल्ह्यामध्ये, त्या बाबतीत जरूर सगळ्या उपाययोजना आपण सगळेजण आम्ही एकत्र चारही मंत्री बसू, जिल्हाधिकाऱ्यांशी, SPंच्या बरोबर आम्ही चर्चा करू. कुठे पर्यटकांची, भाविकांची, यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही याची पुरेपूर खबरदारी आम्ही चारही जण मिळून एकत्र करू.
साहेब, पालकमंत्री पदाचं घोडं सगळीकडे अडकलेलं दिसतंय अनेक ठिकाणचं. याला कारणीभूत सातारा आणि ठाणे असल्याचं एकंदरीत चर्चा आहे सध्या. काय सांगाल?
माझ्या असं काही कानावर नाही. कशामुळं अडले हे काही माझ्या कानावर नाही. मला जी माहिती आहे, माननीय अजितदादा मध्यंतरी एक 5-6 दिवस परदेशामध्ये होते, राज्यामध्ये नव्हते, त्यामुळे अजितदादांच्या बरोबरची चर्चा होऊ शकली नव्हती. बावनकुळे साहेबांची माझी मध्यंतरी भेट झाली मी मुंबईला असताना. तर बावनकुळे साहेब म्हणजे दादा आलेले आहेत आता परदेशातनं, आता अजितदादा, ते आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब असं आम्ही एकत्र बसू आणि लवकरच त्याच्यावर निर्णय करू असं मला बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय सातारा?
हे तिघं घेतील ना निर्णय.
तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
हे तिघ जण जो निर्णय घेतील तो मला माझा वैयक्तिक निर्णय असेल. शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा जो निर्णय घेतील तो माझा निर्णय.
साहेब, तुम्ही नागठाण्याचा विषय सांगितला आता महामार्गाचा, तशीच परिस्थिती आतीत आणि काशीळमध्ये पण आहे. ट्रॅक्टरच्या टेलर त्याच्या खालून जात नाहीत किंवा अडथळा होतो, ऊस वाहतुकीला प्रचंड अडचणी होते.
कुठल्या ठिकाणून?
काशीळ आणि आतीतला तिथं पण असाच.
तिथं कुठं अंडरपास आहे?
आहे, तिथं पण आहे.
निसराळे फाटा आहे ना, तिथून जे ऊस जातो-
निसराळे फाटा विषय
खाली जाणार आहे ह्या बाजूला पेरल्यापाशी.
हा.
हा, पेरलं नाही. आपलं आतीच्या पुढे गेले
आतीच्या पुढे निसराळे फाटा.